नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
तुळशी मंजुळा वाहीन मी तुझला, तुळशी मंजुळा वाहीन मी तुझला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला. उभा आहे तू विठेवर, द्वारकेचा तू द्वारकानाथ, चंदनाचा टिळा तुझ्या भारी शोभला, चंदनाचा टिळा तुझ्या भारी शोभला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला. तुळशी मंजुळा वाहीन मी तुझला, तुळशी मंजुळा वाहीन मी तुझला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला. पूजेची मी केली तयारी, पिवळा पितांबर तुला भरजरी, फूलहार बुक्का वाहीन मी तुझला, फूलहार बुक्का वाहीन मी तुझला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला. तुळशी मंजुळा वाहीन मी तुझला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला. आषाढीची एकादशी, दही दूध लोणी फळ तुझ्या फराळासाठी, आषाढीची एकादशी, दही दूध लोणी फळ तुझ्या फराळासाठी, धूप दीप आरती ओवाळीन तुझला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला. तुळशी मंजुळा वाहीन मी तुझला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला. रुक्मिणी माता राहुळात, पुंडलिक चंद्रभागेत लहान मुक्ताबाई आळवी ते तुझला, लहान मुक्ताबाई आळवी ते तुझला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला. तुळशी मंजुळा वाहीन मी तुझला, तुळशी मंजुळा वाहीन मी तुझला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला, पंढरीच्या पांडुरंगा दर्शन दे मजला.